नमस्कार.
नमस्कार.
सह्याद्री वाहिनीवरती आपलं मनपूर्वक स्वागत. आणीबाणी हा भारताच्या लोकशाहीवरचा एक काळा डाग आहे असं म्हणणं खरंच वावगं ठरू नये. पण आणीबाणी लावण्याची जरी तरतूद आपल्या संविधानामध्ये असली तरीसुद्धा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी कायद्याचा एका परीने दुरुपयोग करत राजकारणासाठी त्याचा नेमका हत्यार म्हणून वापर कसा केला?
जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीला जो काही काळा डाग लागला तो दिवस होता 25 जून 1975. इंदिरा गांधींनी जी काही निवडणूक जिंकली, त्यांचं सदस्यत्व आम्ही रद्द करतोय आणि त्यांना पुढे 6 वर्ष याच्यामध्ये त्यांना निवडणूकसुद्धा लढता येणार नाही. ही एक मोठी घटना घडली, त्याचा राजकीय भूकंप एक मोठ्या प्रमाणात झाला. आणि त्याच वेळेला दोन अशा घटना घडल्या. गुजरातमध्ये विधानसभा बरखास्त करून तिथे राष्ट्रपती राजवट लागू केली गेली होती आणि ती राष्ट्रपती राजवट लागू करायला केंद्र सरकार तयार नव्हतं. मग मोरारजी देसाई यांनी अहमदाबादमध्ये उपोषण केलं आणि त्या उपोषणाला गुजराती जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात त्याला समर्थन मिळालं. ते समर्थन मिळाल्यामुळे सरकार हादरलं आणि तिथे निवडणुकीची घोषणा झाली. आणि तोच काळ होता 1975चा की त्या काळात गुजरातमध्ये काँग्रेस सरकार गेलं आणि जनता मोर्चाचं सरकार मोठ्या प्रमाणावरती मोठ्या मताने निवडून आलं. तो एक दुसरा मोठा एक राजकीय धक्का इंदिरा गांधी आणि त्यांच्या सरकारला लागला होता. आणि तिसरा बिहारमध्ये जे गफूर सरकार होतं त्यांचा भ्रष्टाचार आणि अराजकता जी होती त्याच्याविरुद्ध तिथल्या महाविद्यालयीन तरुणांनी खूप मोठा एक संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षाला जयप्रकाश नारायण होता, हा लोकशाहीसाठी सर्वात धोक्याचा होता, एक काळा दिवस म्हणून त्याला आपण आता म्हणतोय.
खरे, आपण आताच उल्लेख केला की आणीबाणीच्या दरम्यान अनेक घटना दुरुस्ती करण्यात आल्या देशासाठी.